नमस्कार मंडळी, मी मनीषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या युट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या इकडं आमच्या म्हणजे आमच्या रेशीम शेतीस भेट देण्यासाठी रेशीम शेतकरी अहिल्यानगर जिल्ह्यातील रेशीम शेतकरी आमच्या रेशीम शेतीस भेट देण्यास आलेले आहेत. तर त्यांचं नाव आहे राहुल दादा. तर लय भरपूर लांबून आलेले आहेत आमच्या रेशीम शेतीस भेट देण्यासाठी. राहुल दादा, हा दोनशे अडीचशे किलोमीटरहून ऑनलाईन ओळख म्हणावी लागेल याला.
जवळपास दोनशे अडीचशे किलोमीटर आहे. हा, युट्यूबच्या माध्यमातूनच ओळख झाली होती.
जे युट्यूबच्या माध्यमातून ओळख झाली.
हा.
तर आज त्यांच्या शेतात थेट भेट घेण्यासाठी आम्ही दोनशे अडीचशे किलोमीटर वरून आलेलो आहे. तर अतिशय चांगला प्लॉट आहे. एक महिन्याची या तुतीची ग्रोथ आहे, एकदम ग्रोथ चांगल्या पद्धतीने झालेली आहे. खाली पण खडा खोडावरती ज्या फांद्या वगैरे असतात, पांगशा आपण ज्याला म्हणतो, त्या पण पूर्णपणे प्लॉट मध्ये त्यांनी काढून टाकलेलं आहे, जेणेकरून जी खालून जी बुरशी वगैरे येते ती पूर्णपणे फांदी काढल्यामुळे बुरशी येत नाही. तर अतिशय उत्तम क्वालिटीचा आणि चांगला पाला असल्यामुळे चौकी शक्यतो चौकी घरीच बनवतात.
हा, घरीच चौकी बनवत होतो आपण, स्वतः बनवतो.
तर सुरुवातीच्या काळात पहिला उपासानंतर या पद्धतीने शेंडा त्यांचं पाल्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे पहिला उपास आपला सहा सात पिढीमध्ये हा बसतो. त्याच्यानंतर दुसरा उपास हा या पद्धतीने या एवढ्या अंतरावर जर आपण पानं दिले दुसरा, तर अक्षरशः चौथ्याच पिढीमध्ये आपला दुसरा उपास बसला पाहिजे. असा त्या पद्धतीचा पाला आहे, म्हणजे त्या क्वालिटीचा पाला आहे.
बरोबर.
आणि नाही, जमीन एकदम चांगली आहे, अतिशय मुरमट नाही आहे.
जमीन कशी वाटली दादा तुम्हाला आमची? हा. मुरमाड जमीन नाही आमची. हा
मातीचं हे पण भरपूर आहे त्याच्यात, काळी माती जे म्हणतो आपण
हा
हम्म.
त्या पद्धतीत माती. तुतीचे प्लॉट पण त्यांच्या टप्प्यावरती आहे. शक्यतो वन टाइमच ते तीनशे बॅच घेतात, तीनशे अंडी पुंजाची बॅच असते.
तीनशे अंडी पण व्याज घेत होतो आम्ही.
आणि शक्यतो वन टाइम घेतल्यामुळे मध्ये शेड मध्ये एक दीड महिन्याचा गॅप जरी
गॅप
हो, गॅप पडला.
पडला तर त्यांनी रोगाला नियंत्रणात
म्हणजे रोगाला नियंत्रण राहत.
हो, बरोबर.
राहते.
दादा आपल्या रेशीम शेतीस भेट देण्यात आले. खरं तर खूप कौतुकास्पद आहे, कारण की इतक्या लांबून आपल्या शेतीसाठी येणं, कशी आहे वा म्हणजे कशी शेती आहे, काय काय आहे, कसं चालू आहे हे पाहणं खरंच.
नवीन तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी अं, खास सा- तीनशे साडेतीनशे किलोमीटर म्हणजे शिर्डीच्या जवळपास अहिल्यानगर एवढ्या अंतराहून स- दा- राहुलदादा आलेले आहेत.
दादा आमच्या शेतीला पाहण्यासाठी.
आणि आज त्यांनी दिवसभर प्रवास करत बीड, धाराशिव जिल्हा, अं, लातूर जिल्हा एवढे टोटल जिल्हे फ- पाहत पाहत खास रेशीम नवीन तंत्रज्ञान काय आहे हे पाहण्यासाठी आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून त्यांनी दुसरीकडे अं, ह्यांचं ज्ञान पसरण्यासाठी त्यांनी खास प्लॉटला पाहण्यासाठी आलेत. आणि ते आज आपल्याकडे आत्ता हे
आणि हे सगळं शक्य झालंय फक्त सोशल मीडियाच्या हा सोशल मीडियामुळे.
सोशल मीडिया
युट्यूबच्या माध्यमातून.
आणि दादांचं पण चॅनल आहे, ते पण खूप छान मोटिवेशन व्हिडिओ बनवतात आणि खूप छान माहिती सांगतात. सगळ्या शेतकरी, जे नवीन शेतकरी आहेत त्यांना पण खूप छान असा त्यांच्या जे माहिती सांगतात त्यांच्यामुळे खूप छान असा फायदा होणार आहे. कारण की रेशीम शेतीमध्ये का नाही माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण की एक एखादी बॅच जर फेल गेली तर मग शेतकरी पूर्ण हताश होऊन नको बाबा हे नको करायचं असं म्हणत असतो आणि त्या टायमिंगला तो शेतकरी मोडूनही टाकतो. पण त्यावेळेस जे दादा खूप छान माहिती सांगतात, नंतर शेतकरी जे आहेत पुन्हा आणखीन उभं राहतील असं त्यांची माहिती पूर्ण असते. त्यांच्या पण चॅनेलला विजिट द्या आणि खूप छान अशी माहिती त्यांची असते बघा.
अं, दादा, चॅनलचं नाव सांगा.
Creative Rahul एकवीस.
त्यांच्या चॅनलचं नाव आहे बघा, नक्की जाऊन विजिट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप छान दादाला पण प्रेम असंच द्या जसं माझ्या चॅनल.
सपोर्ट करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विवेक लगड पाटील, अहिल्यानगर शिर्डी येथनं लातूरमधील कोळगाव ह्या गावामध्ये आमचे मित्र सुनील वडजकर व त्यांच्या पत्नी मनीषा मनीषा वडजकर यांना रेशीम शेती संदर्भातील माहितीसाठी व इतर मटेरियल संदर्भात चर्चा करण्यासाठी इथपर्यंत पोहोचलो होतो.
मनीषा.
तर यांची यांच्याशी उत्तम चर्चा झाल्यानंतर शेवटी साईबाबांच्या पुण्यनगरीतनं आम्ही आलेला असल्यामुळं आम्ही त्यांना साईबाबांची एक प्रतिमा व प्रसाद आजच्या दिवशी भेट देत आहोत, तर त्यांनी तो स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर अहिल्यानगर जिल्ह्यातील साईबाबांच्या चरणी त्यांनी दर्शनासाठी यावं अशी त्यांना विनंती करतो व त्यांचा सन्मान करतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
ओके.